श्रीकृष्ण हायस्कूल दिनकर नगर जामणी येथे स्वातंत्र्य दिन साजरा. श्रीकृष्ण हायस्कूल जामणी येथे भारताचा 78वा स्वातंत्र्य दिन सोहळा साजरा करण्यात आला. या प्रसंगी कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून गजानन बावणे, मनीष अडसुळे, नरथाम भंडारी, भगत पुरंदर खोबे, महादेव कोठाळे, ज्ञानेश्वर तेलरांदे, गौतम बलवीर, शाळेचे मुख्याध्यापक गजानन पोले उपस्थित होते. ध्वजारोहण व राष्ट्रध्वजाला मानवंदना देण्याचा कार्यक्रम सकाळी ठीक 7 वाजून 30 मिनिटांनी संपन्न झाला. याप्रसंगी राष्ट्रपिता महात्मा गांधी व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांचे पूजन करण्यात आले. तिरंगी झेंड्याचे ध्वजारोहण सन्मान गजानन बावणे, संचालक, बापू शिक्षण संस्था यांच्या हस्ते करण्यात आले. हर घर झेंडा या मोहिमेअंतर्गत लेझिम पथकाद्वारे जामणी या गावामध्ये प्रभातफेरी काढून सुंदर कवायत सादर करण्यात आली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक गजानन पोले तर संचालन श्री सुभाष उरकडे यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता अरुण गव्हाळे, राजेंद्र सूर्यवंशी, दिलीप कावटे, सौ अलका देवतळे, सौ साक्षी गडकरी, विनोद कोठाळे, विठ्ठल ठाकरे, किशोर जुवारे, हनुमंत काळे, वनिता दुधबळे यांचे सहकार्य लाभले. गजेंद्र डोंगरे, SAHASIK NEWS 24, Jamani, Wardha.